नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी. मात्र निकाल लागल्यानंतर खरी रंगत आणि वेगवेगळे या ठिकाणी राजकीय घडामोडी घडल्यात. महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापनेसाठी बहुमत असताना सुद्धा जवळपास पंधरा दिवसाचा अवधी या ठिकाणी महायुतीला लागला. याचं मुख्य कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी अडचणीचा विषय होता तो म्हणजे एकनाथ शिंदे यांना हवं असलेलं मुख्यमंत्रीपद. मी या ठिकाणी अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिलो आणि उपमुख्यमंत्रीपदी मी होऊ शकत नाही अशी कठोर भूमिका घेणाऱ्या एकनाथ शिंदे यांना शेवटी भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्षाचे खरे रंग दाखवायला सुरुवात केली आणि यावेळी ज्यांच्यावरती विश्वास ठेवून एवढा मोठा पक्षाचा त्याग आणि एवढा मोठा पक्ष फोडीचा निर्णय घेतला, त्यामुळे आता शिंदे गटाची पूर्ण अडचण वाढलेली दिसत आहे. तर दुसरीकडे बहुमत मिळताच भाजपने एकनाथ शिंदे यांच्यासोबतचे रंग बदलाना बदलताना दिसत आहेत. या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांना हवं असलेलं मुख्यमंत्रीपद तर दिलं नाही, तर दुसरीकडे महत्त्वाचं म्हणजे गृह मंत्रालय या ठिकाणी गृहमंत्री भारतीय जनता पक्षाला नको आणि आम्हाला हवं अशी भूमिका यांनी घेतली. मात्र तेही खातं नाकारत नाकारलं होतं. आता तर एक वेगळंच महत्त्वाचं निर्णय भारतीय जनता पक्षाच्या गुटातून येतोय, तो म्हणजे महत्त्वाचं असलेलं नगर विकास खातं आता एकनाथ शिंदेना नको, ते भारतीय जनता पक्षाकडे असायला हवं. गृहमंत्री आणि नगरविकास खातं हे अतिशय महत्त्वाची दोन खाती आहेत आणि महत्त्वाची खाती भारतीय जनता पक्षाला हवी आहेत. या ठिकाणी मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांनी नगरविकास खातं आणि बांधकाम मंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची नियुक्ती केली होती. मात्र एकनाथ शिंदे यांच्याकडे आता भारतीय जनता पक्षाचे गृह खातं सोडलं, त्याचबरोबर नगरविकास खातं सुद्धा आता द्यायला नकार दिल्यामुळे शिंदे यांच्या गटासाठी हा एक झटका मानला जातोय. ज्या अजित पवारांना कंटाळून भारतीय जनता पक्षासोबत गेलो असे बोललो होतो, त्या अजित पवारांना भारतीय जनता पक्षाने सोबत घेऊन आमची फसवणूक केल्याची सुद्धा शिंदे गटामध्ये चर्चा आहेत. गरज नसताना त्यांना सोबत घेतलं आणि आमच्या वाट वाटीचं त्यांना गेलं अशी सध्या शिंदे गटात चर्चा आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.